आहे, जो करार वर्षभरापासून प्रतीक्षेत होता आणि मिस्टर ट्रम्प यांनी अचानकपणे त्या कराराची घोषणा केल्यानंतर त्याचं चांगल्या अर्थाने कवित्व, कारण ह्या करारावरती जितकी व्यापक चर्चा होईल ती देशहिताचीच आहे. प्रत्येक छोटे मोठे मुद्दे, जसं मी अनेक तज्ज्ञांना घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, मला असं वाटलं की ह्या अमेरिका आणि भारताच्या 500 अब्ज US डॉलरच्या करारावरती त्यातले वेगवेगळे जेवढे म्हणून पदर आहेत त्याच्यावरती मराठी भाषेमध्ये अत्यंत सखोलपणे खूप खूप सविस्तर अशी चर्चा होणं गरजेचं आहे. त्या कराराला आधीची एक पार्श्वभूमी आहे आणि ती आहे युरोपियन युनियनबरोबर झालेल्या कराराची. आपण ते थोडंसं विसरतोय की युरोपियन युनियनबरोबर जो आपला करार झाला आहे त्या कराराच्या पार्श्वभूमीवरती हा करार आहे. आणि म्हणून देशाच्या संसदेमध्ये ज्या वेळेला अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे त्यावेळेला विरोधक आरोप करतायत, त्याला सरकार प्रत्युत्तर देत आहे. विरोधकाच्या आरोपामध्ये एका सार्वभौम असलेल्या स्वायत्त असलेल्या देशाला अमेरिकेच्या दावणीला तुम्ही कसं बांधलं असं श्री राहुल गांधी बोलतायत. त्याचबरोबर निर्मला सीतारामन आणि भारतीय जनता पार्टीचे वेगवेगळे प्रवक्ते हे त्यांचा जुना इतिहास आणि अलीकडे डंकेल आणि गॅट कराराच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षानं घेतलेल्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. आता आपल्याला ह्याच्या पुढं जायला लागेल. मला जवळपास 1.5 तास लागला. मी अमेरिकेतली सगळी वर्तमानपत्रं, भारतामधली सगळी वर्तमानपत्रं, संसदेतल्या सगळ्या चर्चा ऐकल्या आणि मग मला असं वाटलं की त्याचं एक सार काढलं पाहिजे. दोन देशाच्या, दोन स्वायत्त देशाच्या करारामध्ये एक शब्द किती महत्त्वाची भूमिका बजावू शकतो त्याचे हे सगळे संदर्भ आहेत, महत्त्वाचे आहेत. त्यामुळे अत्यंत बारकाईने हे सगळे समजून घेतले पाहिजेत. या 500 US डॉलरच्या करारामध्ये डाळीचा नेमका खरा खेळ काय, ज्याला इंग्रजीत गेम आपण म्हणतो, ते आपण समजून घेऊ. थोडासा इतिहास, थोडीशी विद्यमान परिस्थिती, सभागृहातलं काय म्हणणं आहे ते. अमेरिका आणि भारत यांच्यात फेब्रुवारी 2020मध्ये व्यापार कराराची चर्चा सुरू झाली होती 20मध्ये, ज्यात अमेरिकेचे तात्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारत भेटीचा समावेश होता. अमेरिकेनं 9 फेब्रुवारी 2020 रोजी एक फॅक्टशीट जारी केली, ज्यात भारतानं अमेरिकन उत्पादनाच्या खरेदीचं वचन दिल्याचा उल्लेख आहे. या फॅक्टशीटमध्ये भारतानं 500 अब्ज डॉलरच्या अमेरिकन उत्पादन खरेदी करण्याचं कमिटेड आहे म्हटलं. हे तेव्हा सुरू झालेलं, आता 2026पर्यंत आलं. आणि जो आता एक शब्द मी सांगतोय की फॅक्टशीटमध्ये कमिटेड आहोत आम्ही असं म्हटलं. अमेरिकन उत्पादनामध्ये डाळी, तेल, फळं, DDGS, red sorghum, wine इत्यादीचा समावेश होता. डाळी आल्या याच्यामध्ये. तर या कमिटेड या शब्दामध्ये बाकी सगळे घटक DDGS, soybean तेल, रेड सोरगम, ट्री नट्स आणि त्याच्याबरोबर डाळीचा उल्लेख आला. त्याच्यानंतर अनेकांचे कान टवकारले आणि मग जी फॅक्टशीट नवीन आली त्याच्यात काय शब्द बदलला बघा. भारतानं या फॅक्टशीटमधल्या काही दाव्यांना विरोध केला, कारण संयुक्त निवेदनामध्ये डाळीचा उल्लेखच नव्हता. मग 10 फेब्रुवारीला अमेरिकेनं फॅक्टशीटमध्ये बदल केले आणि सर्टन पल्सेस हा शब्द काढला. सर्टन पल्सेस हा शब्द काढला. त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, कारण डाळीवरील शुल्क कमी करण्याची सक्ती त्यामुळे आता राहिलेली नाही आहे. बदलानंतर, आता हा शब्द महत्त्वाचा आहे, बदलानंतर कमिटेड आणि इंटेंडस असा बदल केला गेला, त्यामुळं त्याची बंधनकारकता कमी झाली. ते पण मी एक्सप्लेन करेन. अमेरिकेनं डिजिटल सर्व्हिस टॅक्स काढण्याचा उल्लेखसुद्धा नव्या फॅक्टशीटमध्ये केला आहे. हे बदल भारताच्या दबावामुळे झालं आणि अमेरिकन जे काही त्यांचा दबाव होता तो नाकारला असं अमेरिकेतली माध्यमं मानतात. भारतानं आपला दबाव वापरला आणि त्याच्यातनं हे बदल घडले. राहुल गांधी यांनी 11 फेब्रुवारीला देशाच्या लोकसभेत सरकारवरती टीका केली. म्हणाले की हा करार पूर्ण शरणागती आहे. राहुल गांधींनी असं म्हटलंय की मोदी सरकारनं अमेरिकेला ऊर्जा सुरक्षेचे अधिकार दिलेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताला धोका पोहोचला आहे. अमेरिकन यांत्रिकी शेती भारतीय शेतकऱ्यांना ध्वस्त करेल. मला विजय जावंदेसह अनेक मंडळींनी सांगितलं की केवळ जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉपमुळं त्यांचं उत्पादन वाढलं एवढं खरं नाही आहे, ते अर्धसत्य आहे. त्याबरोबर अमेरिकन सरकारनं अमेरिकेतल्या शेतकऱ्यांना दिलेली मदत आणि तिथं असलेलं संपूर्ण यांत्रिकीकरण ह्यामुळं त्यांची प्रोडक्टिव्हिटी वाढली. तोच मुद्दा देशाच्या संसदेमध्ये श्री राहुल गांधी यांनी उपस्थित केला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अमेरिकेच्या अशा शेतकऱ्याबरोबर की जे पूर्ण यांत्रिकी पद्धतीची शेती करतात त्यांच्याबरोबर तुमची ही स्पर्धा सुरू आहे आणि त्यामुळं ती बरोबर नाही आहे. भारताच्या आणि अमेरिकेच्या शेतकऱ्यातली ही असमानता आहे. राहुल गांधी यांनी डेटा सुरक्षेचा सुद्धा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की भारतीय डेटा अमेरिकेला मोफत दिला जातोय. अमेरिकेला त्यांनी सांगितलं की आमच्याशी समान म्हणून बोला, नोकरासारखं नको. राहुल गांधी यांनी चोखोल्ड आणि म्हणजेच दबावामध्ये असलेले पंतप्रधान आहेत असं म्हटलं. पुढं ते असं म्हणाले की कोणत्याही भारतीय पंतप्रधानानं असा करार केला नसता. राहुल गांधी यांनी बजेटमध्ये मध्यमवर्ग आणि शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप केला. हे सगळे राहुल गांधी यांचे मुद्दे. सत्य तर मी सांगेनच जे मला समजले ते. अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं. 11 फेब्रुवारी त्या लोकसभेत म्हणाल्या की काँग्रेसनं 2013मध्ये WTOमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा त्याग केला.
सीतारामन असं म्हणाले की मोदी नेहमी भारताच्या हितासाठी काम करतात. काँग्रेसनं गरीब आणि शेतकऱ्यांना विकलं. त्यांनी राहुल गांधींच्या आरोपांना बेसलेस म्हटलंय आणि प्रिव्हिलेज नोटीस देण्याची धमकी दिलेली आहे. प्रिव्हिलेज नोटीस कधी येते? ज्यावेळेला सभागृहामध्ये एखादा सदस्य हा सत्याचा अपलाप करतो आणि खोटी माहिती सभागृहाच्या पटलावरती ठेवतो, त्यावेळेला प्रिव्हिलेज नोटीस येते. सीतारामन यांनी 2013च्या बाली कराराचा उल्लेख केला, ज्यात काँग्रेसनं व्यापार सुविधा करार सही केली होती त्याच्यावरती, पण अन्न सुरक्षेचा मुद्दा सोडला होता. त्या म्हणाल्या निर्मला सीतारामन, कोई माई का लाल पैदा नहीं हुआ जो देश को बेच सके. सीतारामन यांनी डेटा आणि एआयच्या आरोपांचा इन्कार केला आहे. त्या म्हणाल्या की भारताला डेटा फ्री फ्लोला परवानगी नाही भारताच्या. त्यांनी राहुल गांधीला चोक आणि ग्रीपमध्ये कोण असल्याचा प्रश्न केला आहे. ते दोन शब्द, इंग्रजी शब्द जेवढे आहेत ते मी सांगेल. 2013च्या WTO कराराचा संदर्भ आहे. फॅक्टशीट बदलामुळे भारतीय शेतकऱ्यांच्या डाळीवरील शुल्क कमी करण्याची सक्ती नाही आहे. आता हे राजकारण झाल्यानंतर आपण जरा प्रत्यक्षामध्ये काय घडलं ते समजून घेऊया. ते समजून घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर राजकारणाच्या प्रवाहात सगळीच माध्यमं इतकी वाहून गेली आहेत की नेमकं काय घडलंय, किती डाळी आपण विकत होतो, त्या आता ह्या इंटिग्रेटेड आणि ह्या शाब्दिक बदलामुळं, शब्दक्षण म्हणू आपण त्याला, नेमकं काय घडलं ते बघू. बघा, अमेरिका आणि भारत यांच्यातल्या 2026च्या व्यापार करारात डाळीचा उल्लेख सुरुवातीच्या फॅक्टशीटमध्ये होता आणि त्यामुळं भारतातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम निर्माण झाला होता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याकडे जेवढं डाळीचं उत्पादन होतं तेवढं पुरेसं नाही. कितीही आपल्याकडं पल्सेस म्हणजे डाळवर्गीय पिकाच्या उत्पादन वाढीसाठी केंद्र सरकारनं मोहिमा आखल्या तरी त्याला पुरेसा दर न मिळाल्यामुळं आणि बाकीच्या बऱ्याच उत्पादकतेची गोष्ट आहे, बाजारपेठेतल्या अनिश्चिततेची गोष्ट आहे, त्यामुळं डाळवर्गीय पिकाचं जेवढं उत्पादन ह्या देशात व्हायला हवं होतं ते नाही आहे. आणि आपल्याकडे जे व्हेजिटेरियन लोक आहेत त्यांचा प्रेफरन्स हा डाळवर्गीय पिकांना असल्यामुळं त्याच्यामध्ये आपल्या खाण्यामध्ये सुद्धा हरभरा घ्या, तूर घ्या, अशा डाळींचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे, पण तेवढं उत्पादन नाही आहे. अमेरिकेनं फॅक्टशीटमध्ये बदल करून सर्टन पर्सेल्स हा शब्द काढून टाकला, त्यामुळं भारतीय डाळ उत्पादकांना खरोखर दिलासा मिळालेला आहे. राईट? हे बदल भारताच्या दबावामुळंच झालेत, कारण डाळी हे भारतात राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेलं पीक आहे. जसं कांदा आहे, जसं कापूस आहे, पण त्या तुलनेमध्ये डाळी ह्या रोजच्या वापरातल्या. डाळीवर शुल्क कमी झाल्यास अमेरिकन आयात वाढली असती, त्यामुळे देशांतर्गत किमती कमी होऊन शेतकऱ्यांचं नुकसान झालं असतं. भारत जगातला सर्वात मोठा डाळ उत्पादक आणि ग्राहक आहे, त्यामुळं आयात वाढीचा मोठा परिणाम झाला असता. सो अमेरिकेनं आपल्यावरती खरोखर त्या फॅक्टशीटमध्ये डाळीच्या आयात शुल्काचा संदर्भ देऊन अन्याय करायचं ठरवलं होतं. ते शेतकऱ्यावरती अन्याय करणारं होतं, ग्राहकांना दिलासा मिळाला असता, कारण त्याला स्वस्तातली डाळ मिळाली असती. पण मग तेच आहे, स्वस्तातली उत्पादनं ह्या देशात आली की ती ग्राहक हिताची असतील, पण ती शेतकरी हिताची असण्याचं काही कारण नाही. म्हणून मी जे शरद जोशींनी केलेली नेहमीची मांडणी आहे, इंडिया आणि भारत, सो इंडिया सुखावला असता, भारत दुखावला असता, त्याच्या हिताला बाधा आली असती. बघा, 2024-25मध्ये भारताची डाळ आयात 46% वाढली, 5.48 अब्ज डॉलर झालेली होती. त्यामुळं बाजारपेठेवरचा दबाव आधीच वाढलेला होता. करारात डाळी काढल्यामुळे देशांतर्गत किमती स्थिर राहतील आणि शेतकरी सुरक्षित राहतील. अमेरिकेनं भारतावर 30% शुल्क लावलेल्या मटरवरती चर्चा केली, ज्यामुळे अमेरिकन शेतकरी प्रभावित झालेत. अमेरिकन सिनेटर्सनी ट्रम्प यांना डाळीवरील शुल्क कमी करण्यासाठी भारताशी बोलणी करायला पुन्हा सांगितलं आहे. भारतानं 2025मध्ये अमेरिकन डाळीवरती 30% शुल्क लावलेलं होतं. हे तुम्हाला कुठल्याही माध्यमाने नसेल सांगितलं. अमेरिकेतनं जी किलोभर डाळ येते ते किलोच्या भावात आपण त्यावरती शुल्क लावतो. 100 रुपये किलो जर अमेरिकेची डाळ भारतात येत असेल तर ती भारतात अमेरिकेच्या ह्या डाळीवरती लावलेल्या करामुळं 133 रुपयाला इतक्या ग्राहकांना, इथल्या ग्राहकांना मिळत होती. आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या संदर्भातला हा जो फॅक्टचा मुद्दा आहे की फॅक्टशीटमध्ये या डाळीचा सर्टन पल्सेस वगैरे उल्लेख आला, तो फार महत्त्वाचा होता. ग्राहकाचा फायदा होता, शेतकऱ्यांना तोटा होता. पण आपल्याकडे आपण 2025मध्ये अमेरिकन डाळीवरती 30% शुल्क लावल्यामुळं अमेरिकन निर्यात कमी झाली होती. हे शुल्क अमेरिकन शेतकऱ्यांच्या च्या दृष्टीनं नुकसानकारक होतं. भारतानं डाळ आयात उघडल्यास अमेरिकन मसूर निर्यात ही 21,000 टनावरून 64,000 टनापर्यंत वाढेल असा अंदाज होता. 2024मध्ये अमेरिकेनं भारताला 19,000 मटर निर्यात केली होती, ज्यामुळे बाजारपेठेवरती आधीच परिणाम झालेला आहे. आता करारात डाळी काढल्यामुळं भारतीय शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे, कारण 2020-21ची जी काही आंदोलन झाली होती त्याच्यात हाही मुद्दा होता. आधीच आपण करारामध्ये सोयाबीन तेल आणि DDGS यांना आयात शुल्कमुक्त केलेलं असल्यामुळं सोयाबीनच्या किमती 10% घसरलेल्या आहेत. हा जो स्पिलओव्हर इफेक्ट आहे तो अत्यंत गाढवपणा आहे, कारण अमेरिकेतनं सोयाबीन यायला अजून 2 महिने लागतील, पण आपल्या इथे व्यापाऱ्यांनी नेहमीप्रमाणे झालं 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 असं आवई उठवली आणि गेल्या 4-5 दिवसामध्ये शेतकऱ्यांकडे असलेलं जे सोयाबीन होतं त्याच्या 10% किमती कमी झाल्यात, मक्याच्या किमती 4% कमी झाल्यात, कारण DDGS पशुखाद्य म्हणून आयात होईल. हे आयात भारतीय शेतकऱ्यावरती दबाव आणेल, पण डाळी काढल्यामुळं आता हा जो काही प्रभाव आहे तो मर्यादित राहील. करारानं मात्र चहा, कॉफी, मसाले आणि फळाच्या निर्यातीला फायदा होईल. अमेरिकेनं भारतीय वस्तूवरचं 50%वरून शुल्क 18%वरती आणलंय, त्यामुळे निर्यात वाढेल. हे शुल्क चीनच्या 34%, व्हिएतनामच्या 20%पेक्षा कमी आहे, त्यामुळे भारत स्पर्धात्मक बनेल. वस्त्रोद्योग, चामडा, ऑटो, IT क्षेत्रात निर्यात वाढेल. पण अर्थात बांगलादेशबरोबरचा जो करार अमेरिकेनं केला आहे भारताच्या दुसऱ्या दिवशी, त्या करारामुळं जो अपेक्षित फायदा आपल्याला होता तो फायदा आपल्याला होताना दिसत नाही. आता ज्या दोन शब्दाबद्दल मी बोललो की त्या दोन शब्दाबद्दल आपल्याला चर्चा करायला हवी की ते दोन शब्द असे कोणते होते की ज्या दोन शब्दामध्ये अनेक असे शब्दांचे संदर्भ आहेत की ज्या एका शब्दक्षलामुळं आपल्याला अनेक गोष्टीची चर्चा करता येऊ शकते किंवा ते चर्चा आहे की ज्या शब्दामध्ये त्या शब्दाचा शब्दशेल झालेला आहे. राहुल गांधी यांनी डिसरिस्पेक्टफुल आहे, सीताराम यांनी हेटफिल्ड म्हटलं. म्हणजे राहुल गांधी यांनी ज्याला डिसरिस्पेक्टफुल म्हटलं होतं त्याच्यावरती उत्तर देताना सीतारामन यांनी हेटफिल्ड म्हटलेलं आहे. आणि हे जे शब्दछेल काल देशाच्या संसदेमध्ये झाले त्या शब्दछलावरती खूप चर्चा झाली आणि ती होणं अपेक्षित होतं, कारण करार इंग्रजी भाषेतला असल्यामुळं सीतारामन यांनी राहुल गांधींच्या आरोपांना बेसलेस म्हटलेलं आहे. तर तिकडे जे दोन शब्द होते की ज्या दोन शब्दामुळं कमिटेड आणि इंटेंट्स, कमिटेड म्हणजे बांधिलकी असलेली आणि इंटेंट्स म्हणजे करण्याची इच्छा असलेली, ह्या दोन शब्दाचा हा क्षल आहे. त्यामुळं आधी अमेरिकेच्या करारामध्ये डाळीवरचा संदर्भ होता का? हो. आयात शुल्क कमी केलं जाणार होतं का? हो. आता ते कमी केलं जाणार आहे का? नाही. आणि त्यामुळे भारतीय शेतकऱ्यांना नव्या ह्या अमेरिकेच्या करारातल्या बदलामुळे फायदा होणार आहे का? हो. याच्यामध्ये काही गोष्टी आणखीन संदिग्ध आहेत का? हो. श्री राहुल गांधी जे बोलतात त्यात तथ्य नाही आहे का? आहे, पण ते अर्धसत्य आहे. कारण राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीच्या कराराच्या संदर्भात आज भूमिका घेतली आहे तशीच वर्षानुवर्षे काँग्रेस पक्षाची होती, पण मनमोहन सिंह सरकारच्या दुसऱ्या कालखंडामध्ये त्या भूमिकेमध्ये बरेच बदल झाले होते. ह्या सरकारनं, मोदी सरकारनी या सगळ्या कराराचे तपशील एकदम भारतीयांसमोर मांडलेत का? नाही. आपलं शेती क्षेत्र अमेरिकेसाठी खुलं झालंय का? हो, किलकिलं झालेलं आहे. काही गोष्टी आपण अमेरिकेंना दिलेल्या आहेत खुल्या करून, पण त्या खुल्या ज्या झाल्यात त्याच्याबद्दलचे सविस्तर तपशील आल्यानंतर याच्यावरती बोललं पाहिजे का? हो, कारण आणखी बरेचसे तपशील येणं बाकी आहे. ते तपशील आल्यानंतर त्याची व्यापक चर्चा व्हायला हवी. पण एक मुद्दा आहे जे अमेरिकेमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड पिकाच्या मदतीनं, यांत्रिकीकरणाच्या मदतीनं, सरकारच्या मदतीनं जी उत्पादकता वाढलेली आहे ती उत्पादकता जर भारतीय शेतकऱ्यांनी नाही वाढवली आणि त्याला सरकारने मदत नाही केली, यांत्रिकीकरण नाही केलं, तर हळूहळू हळूहळू आपण आता जी बंधनं स्वतः इतर देशावरती लादतोय त्या बंधनांना काही अर्थ राहणार नाही. तुम्ही जागतिक स्पर्धात्मक पातळीवरती आणणार नाहीत किंवा जाणार नाहीत आणि त्यामुळं आज नाहीतरी उद्या तुम्हाला ह्या स्पर्धेचा सामना करावाच लागेल. सो थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे की जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे, देशाच्या हिताचं आहे, त्याचा नीट अभ्यास करून तुमच्यासमोर मांडायचं. ते करत असताना कोणताही राजकीय अभिनिवेश नसला पाहिजे. जे खरं आहे, जे सत्याच्या जवळ जाणार आहे ते मांडायचं. सो तुम्हाला एकच विनंती आहे, हे यूट्यूब चॅनल सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगाच, पण हे व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या. जगामध्ये जेवढे मराठी भाषिक आहेत त्या मराठी भाषिकांनी हे चॅनल आवर्जून बघायला पाहिजे असं माझं मत आहे. थांबूया आपण इथे. Thank you. Have a nice day.